नाही, लगेच लगेच आपलं काम लगेच होणार. तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, gavacha photuvala आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आलो आहे खेड स्टेशनला. अगदी काय पलट झालेला स्टेशन. स्टार्टिंगपासून व्हिडिओ घेतली नाही, आता आलो, एंट्री केली. सिद्धूला मगाशी आतमध्ये नेऊन ठेवले. आता मी दादाला सांगितलं सोडायला, सोडला, तो गेला निघून. तिकीट वगैरे सगळं काढून झाले. आता कोणती गेली? लोकमान्य टिळक टर्मिनस ती गेली. त्यानंतर मग तुतारी आणि कोकण कन्या. बापरे, पब्लिक पुरा खाली झालेला आहे. म्हणजे आपल्याला बसण्याची एक छोटी मोठी काय खात्री भेटू शकते. तसं पण तिकडून येताना जर भरून आली तर नो गॅरंटी नो वॉरंटी. मग काय, दरवाजे किंवा मधला पॅसेज एकदम फिक्स. शांतता आहे, इतना सन्नाटा म्हणजे असं कमी कमी वेळामध्ये होतं की बाबा गर्दी नाही आहे. आता काय मधला सीझन असल्यामुळे एवढा काय पब्लिक नसतो. साहेब बघूया काय करताय.
शाळेच्या पुढे बोलतोस ना.
हापूस आहे मी तुझा, तू माझी काजू ग, आता तरी हो माझी, नको अशी लाजू ग. लाजून जाते ही बाजून नजर न घाव करी, बघतोय वाट मी अजून बी देखी भाव तरी. कोरला नाव तुझं काळजावरी, मी चाकरमानी तू माझी कोकण परी. कोरला नाव तुझं काळजावरी, मी चाकरमानी तू माझी कोकण परी.
जा. तर मित्रांनो, व्हिडिओ राहून गेली होती, म्हणजे बाहेरून एंट्री नव्हती केली होती. आता बोललो चला वेळ आहे तर आपण मस्त एक छान व्हिडिओ शॉर्टमध्ये करून घेतले, शॉर्ट बट स्वीट, एक छान म्युझिक वगैरे टाकून I will try एकदम बेस्ट करण्याचा. तर त्याआधी गंमत अशी की पब्लिक कमी आहे का बोलता बोलता वाढत चाललं आहे, कारण इथले जे लोकल पब्लिक आहे त्यांना माहिती आहे टायमिंग किती वाजता कधी येणार काय वगैरे. आणि तसं पण आता मोबाईलवरती सगळं कळतं की बाबा किती टायमामध्ये ट्रेन येईल. दहशत. निघूया तिकडे का थांबूया ते?
आत्ताच्या गाडीचं सगळे डबे पाठी होते.
हा बा हा बा हा बा, ये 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 ये.
ए बाबा,
<laughs> मगाचपासून रिकामा हाताचं दिसणारो आम्ही आता खऱ्या अवतारात प्रकट झालेलो आहोत.
थंडी खूप आहे.
हाय थंडी नाही रे, काय नाही, एवढी नाही वाटत आहे. आणि हा बघा, हा छोटा पिल्लू पाठीमागून येतो येतोय.
छोटासा येतोय.
मगाशी जो बघितला तुझा बिचाराचा कोणीतरी पाय मोडलाय, तरी पण तो त्याची मस्ती चालू होती. हा बघा येतोय <laughs> येतोय तो, ती पाठोपाठ ती पण येते.
तो काय पाटलाक सोडत नाही.
एक पुढे बॅग, एक पाठीमागे, एक हातामध्ये लाईटची बॅग, एक तिकडे ऑक्टा, समोर एक स्पेशलवाली बॅग, एकदम स्पेशलवाली, आणि पाठीमागे कुठली कॅमेरा बॅग. अशा पद्धतीचा आमचा सेटअप आहे. आणि आता जी प्लॅटफॉर्म 1 वरती आणि डब्बा नंबर ए हा इथं, हा इथे 11वा पोचलो ना आपण.
11 11 डबा नंबर 11.
आता जायचं आपल्याला किती 18, 17 18, मॅडमनी काहीतरी सांगितलं 17 18 ना, 18 19, बघा पाहिजे मेसेजला चेक करू.
अनाउन्समेंट करतील तेव्हा जायचं.
हो गाडी क्रमांक ट्याव ट्याव गाडी क्रमांक <laughs> हां हां
ते फक्त असं नको व्हायला, सगळं डबं तिकडे नको पाहिजे. आता कसं झाला, सगळे डबं इकडं, माणसं इकडं,
गाडी क्रमांक ट्याव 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 ट्याव, पहिला डब्बा जनरल कंपार्टमेंट.
सगळ्यांची धावपळ.
मग कशी पळापळ होते ना.
हे पण झालं.
सन्नाटा, झिरो बट्टा सन्नाटा. पाहिजे काहीतरी घ्या पाहिजे होतं ना तिथून, बसून बसून टाइमपास. जातोस काय पैसा वाटाणे चार, हां ओके, चारांना आठानं, हो टाइमपास तोंड चालला पाहिजे ना.
बॅग ठेवूया आणि जातो. पण वाटर नाही तिथं आहेत.
असतील नक्की ना.
येऊन दे पार्किंग लॉट.
हो हात दाखव, हात दाखव, गाडीला थांबा.
आता
<laughs> कॅन्सल. अभी हम जाएंगे तुतारी एक्सप्रेस में. कोकण कन्या नको आम्हाला, कन्या खूप भरलेली आहे.
शाप खाली झाले.
खैस कुठे?
शाप खाली झाले. अरे अरे, आपले हे बोललं.
हा. ला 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 ला. अब ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं. ए मामा किधर गए? टाटा. अच्छा तो हम चलते हैं. गेली भी. हां, फायनली आम्ही कॅन्सल केला नाही, जाम पब्लिक होता, नको. आता पाठवून येणारी तुतारी ही आपलीच. भेटली जागा तर तांगड्याला लांब करून जायचा, नाही भेटली तर काय बमलत बसायचं काय.
नंतर ट्रेन नाही परत.
हां.
नंतर नाही ट्रेन.
हां, नाही मग तेच आखरी पर्याय मग काय.
मग सकाळची. सकाळी 8 वाजल्याशिवाय.
हो, पण भावा ती कुठे आहे चेक कर, तिचा पण कधी कधी लपडा असा. मागे आम्ही आलो होतो ना, सकाळी 4 वाजता आली होती.
चिपळूण, चिपळूण आहे.
नाही, ती निघाली, आले.
आले ना? हा.
येते ते 1:45 पर्यंत येते.
नाही पोचवल ती 8.
16-17 जनरल डिब्बा. पुढे पण पब्लिक थांबलाय का काय? मागे येऊ नका हो, आम्हाला जागा भेटू द्या बस, नंतर आला तरी चालेल.
आम्ही चढतो आतमध्ये.
हां, तो सुसाट पळा, जागा ठेव बस. नाही तुझ्याकडे बारीक सुरीक लोड आहे ना, माझ्याकडे जास्त आहे. एकदा आतमध्ये बसलो ना की लगेच सर्गात जाऊ. नाही मंजिल.
मी चढतो.
ये बाई ये एकदाची, आम्हाला आता बसू दे आणि निघू दे. दिस एकदाची. बाय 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 बाय, जा कालवान झाला तो. काय रे, हीच येते वाटतं तो. हे मागे पण आलो होतो ना, ती तशीच ना.
आपण जाते ये पुन्हा.
हा. आता काही पर्याय नाही. गेलं गेलं गेलं. कसं वाटतंय? भारी नाही एकदा? पुन्हा येशील? नको, ट्रॅव्हल्स बरी पडेल. 2000 गेलं तरी चालतील ना?
पार्टीकडनं घेऊ आपण.
<laughs>